मूर्ती नजरेसमोर दिसावी, मुखी घ्यावे पांडुरंगाचे नाम, पूर्ण होईल सर्व काम. शुभ सकाळ मित्रांनो. मॅच सुरू, एका बाजूला मालुसर, एका बाजूला आपण पाहतोय वेळापूर. वेळापूर टीमने नाणेफेक जिंकली आणि प्रथम बॅटिंग घेतली, फलंदाजी निवडली आणि गोलंदाजीसाठी आमंत्रित केले ते मात्र मालुसर टीमला. सलामी फलंदाज मैदानामध्ये आर्यन आणि अक्षय ही जोडी. स्ट्राईक एंड वरती बॅटर आपण पाहतोय आर्यन, नॉन स्ट्राईक एंड वरती अक्षय. मंगेश पवार आपण पाहतोय गोलंदाजी ट्रॅक वरती आपल्याला पाहायला मिळेल. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट इथे मात्र रबर बॉलचा हंगाम सुरू झालाय KSK क्रीडा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि पहिलंच आयोजनाची संधी, श्री गणेशाची संधी मिळाली ती चिखली मालुसर या आयोजकांना आणि चांगलं देखणं आयोजन आपण पाहतोय. आणि इथे मात्र आर्यन आणि अक्षय ही जोडी मैदानाच्या आतमध्ये, स्ट्राईक एंड वरती आर्यन, नॉन स्ट्राईक एंड वरती अक्षय, गोलंदाजी ट्रॅक वरती मंगेश आपण पाहू शकाल. आणि पावसाळी हंगामाला इथे सुरुवात झाली. पहिल्या स्पर्धेला KSKच्या माध्यमातून सुरुवात होते रबर बॉल पावसाळी हंगामाला. इथे मात्र श्री गणेशाची असलेली पहिली स्पर्धा आपण पाहू शकाल मालुसर यांच्या माध्यमातून. पहिला चेंडू इथे मात्र स्टेडावला खेळतोय, सिंगल नक्कीच मिळते. दुसऱ्या धाव्याचा प्रयत्न आणि चांगली रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये आपण पाहताय आणि दोन धावा कंप्लीट केल्या. दोन धावांनी धावफलकाला सुरुवात झाली. पहिल्या चेंडूवरती 2 या अंकानं श्री गणेशा केला. मगाशी ज्या ज्या मान्यवरांची नावं घेतली आमच्या कॉम्बॉक्समधून त्यांनी आपला सन्मान घेण्यासाठी यायचंय. इथे मात्र डिक्लेअर झोनमध्ये एक सिंगल येते आणि धावफलकावरती धावा लगावल्या गेल्या ते मात्र 3. संतोषजी सकपाळ KSKचे सचिव आज गुणलेखकाची भूमिका पार पाडताना एन्जॉय केलं जातं या रबर बॉल टेनिस बॉल क्रिकेटला पावसाळी हंगामामध्ये. इथे मात्र आपण पाहतोय डिक्लेअर झोनमध्ये एक सिंगल येते, 3 या अंकावरती धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. ज्या ज्या मान्यवरांची नावं घेतली आमच्या कॉम्बॉक्समधून त्यांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती यावं. आपला यथोचित असा मालुसर या आयोजकांच्या वतीने मैत्री चषकाच्या माध्यमातून आपला यथोचित सन्मान केला जाईल. 3 अंक रबर बॉल इथे मात्र आपण पाहतोय चांगल्या पद्धतीची सुरुवात झाली आहे. पहिली मॅच आपण पाहिली, आता ही दुसरी मॅच आपल्याला पाहायला मिळते बेळापूर आणि मालुसर यांच्या माध्यमातून. आणि खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं एक एन्जॉयमेंट असलेलं हे पर्व असं रबर बॉलचा हंगाम सुरू होतोय. या हंगामामध्ये कोणी स्लिप होताना तुम्ही पाहू शकाल. इथे मात्र आपण पाहू शकाल एक सिंगल तर घेतली आहे, पंचाचा निर्णय येईल वाईड चेंडू. 1+1 2 धावा येतील. 2 धावांनी धावफलक सरसावलं ते मात्र 5 या अंकावरती. रबर बॉलमध्ये तुम्हाला पडझड पाहायला मिळते. चेंडू पाठीमागचा केलेला पाठलाग, तिथे मात्र स्लिप, खेळाडूचं पडणं झडणं हे सर्व काही प्रेक्षकांसाठी एन्जॉयमेंटसाठी असतं आणि ते चित्र आपल्याला स्पर्धेमध्ये पाहायला मिळेल काय.
यावेळेस बॅटच्या रडारमध्ये चेंडूला घेतलाय, सलामी दिली. या चेंडूमध्ये मिळतील त्या धावा 6. दमदार खेळी दाखवली आहे. 6 अंकांना धावसंख्या पोहोचले ती 9 या अंका 17 11 या अंकाबद्दल आपण पाहू शकाल. 11 रन्स आपण पाहतोय, 11 धावा धावफलकाबद्दी. आर्यन आणि अक्षय ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. आता मात्र अक्षयच्या बॅटमधून आपण पाहतोय इथे मात्र धावा आल्या त्या मात्र 6 धावा. आर्यन 9 सेकंड मध्ये. इथे मात्र आणखीन एक खेळतोय, क्षेत्ररक्षक आहे, लॉफ्ट केलाय चेंडूला, लँड होईल सीमारेषेला, मिळतील धावा 6 धावा झाल्या त्या मात्र 17 धावा. खतरा लागलाय, टॉस जिंकला, प्रथम बॅटिंग निवडली, अटॅकिंग क्रिकेट दाखवलंय, आक्रमण केलं जातंय. मैत्री चषकामध्ये ही धमाकेदार बॅटिंग, चांगल्या पद्धतीची बॅटिंग सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये. अक्षयच्या बॅटमधून बॅक टू बॅक 2-6. या वेळेस आपण पाहू शकाल डाव्या स्टिकच्या बाहेर बाहेर चेंडू, अतिरिक्त धाबा येतील त्या मात्र 18. दडपण आपल्याला पाहायला मिळतंय. चेंडू ग्रीपमध्ये बसत नसतो, कधी कधी चेंडू सटकला जातो, कधी कधी फिसकला जातो आणि त्याचा फायदा हा बॅटिंग करणाऱ्या टीमला मिळत असतो. परंतु भर पावसामध्ये ही एन्जॉयमेंट करण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये आणि इथे मात्र विकेटचं डिक्लेअर झोन दिलंय पंचांच्या माध्यमातून आणि एक सिंगल आणि धावफलकावरती धावा आल्या त्या मात्र 18, 19 धावा. पंचांचं कौतुक करावं तितकं कमी. आपण पाहू शकाल ज्या पद्धतीने बारकाईनं लक्ष दिले, कॅच घेतला होता परंतु पंचांनी हेरलं स्क्वेअर लेग पंचांनी की डिक्लेअर झोनमध्ये एक सिंगल येते आणि धावा झाल्या त्या मात्र तब्बल धावफलकावरती 19 धावा. 5 चेंडू आतापर्यंत आपण पाहतोय. ओ हो हो, इथे मात्र आणखीन एक डिक्लेअर झोनमध्ये धाबील धावा झाल्या त्या मात्र 20 धावा. एंड ऑफ फर्स्ट ओव्हर, पहिल्या षटकाची सांगता आणि धावा झाल्या त्या वेळापूर टीमच्या 20 धावा, 20 रन्स. सन्मान होते व्यासपीठावरती. तर या ठिकाणी केएसकेचे विद्यमान सचिव सन्माननीय प्रशांत तांबे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय मुख्य व्यासपीठावरती. नितीन जाधव यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते त्यांना या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा. मायेची झालर शाल आणि भारतीय संस्कृतीचं प्रतीक श्रीफळ देऊन त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. प्रशांतजी तांबे यांच्या ठिकाणी सन्मान केला जातोय. गोड व्यक्तिमत्व, क्रिकेटची नितांत आवड आणि त्याच आवडीसाठी काढलेली सवड आपल्या मालुसर या आयोजकांच्या वतीनं आणि तिथे मात्र आज उपस्थित आपले प्रशांत तांबे यांच्या ठिकाणी सन्मान केला जातोय. पहिले षटक संपन्न झालं, धावा झाल्या त्या मात्र 20. दुसऱ्या षटकासाठी गोलंदाज आलाय.
संजय पवार यांच्या माध्यमातून षटक हाताळलं जाईल. इथे मात्र आपण पाहू शकाल स्लोअर चेंडू होता, दोघांमध्ये गडबड थोडीशी पाहायला मिळते, कॉलिंगची कमी, परंतु आज वरुण देवाने मात्र हाहाकार माचवलाय. मैदानाच्या आतमध्ये पाऊस आणि वरून पावसाच्या दारात, धावांच्या पाऊस आणि वरून पावसाच्या दारात तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. एन्जॉय केलं जात आहे क्रिकेटला. इथे ऑफस्टिकच्या खूपच बाहेर एक सिंगल येते, धावा झाल्या त्या मात्र 21 आपण पाहू शकाल 21 रन्स. आणि या स्पर्धेला मात्र धुतलं जात आहे रनांच्या माध्यमातून, वरुण देवाच्या माध्यमातून. बॅटिंग तर लाजवाब सुरू आहे मैदानामध्ये अक्षयच्या माध्यमातून. आता मात्र स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय आर्यनला. यावेळेस आपण पाहू शकाल सेफ डिलिव्हरी, फेअर डिलिव्हरी आपण पाहतोय, लीगल डिलिव्हरी आपण पाहतोय. डॉट चेंडू, धावा झाल्या त्या 21 धावा, 21 रन्स. आता मात्र चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानामध्ये. यावेळेस पुन्हा बॅटनं खेळतोय, मिड विकेट रिजन मध्ये चेंडू जाईल, वन बाउन्स, 4 रन, चौकार. इथे धावांचा ओघ वाढला जातोय, वरुण देवाची हजेरी लागते आणि बॅटिंग मधून आर्यनच्या बॅटमधून 4 धावांची हजेरी लागते. धावा येतील त्या मात्र धावफलकावरती 25 धावा, 25 रन्स आपण पाहतोय. एन्जॉय केलं जात आहे क्रिकेटला. धावांचा पाऊस आणि पावसाळी सीझन, वरुण देवाने देखील इथे मात्र हजेरी लावायचं कंटिन्युअसली ठेवलंय. काल रात्रीपासून, आज सकाळपासून आत्तापर्यंत तरी मात्र वरुण देव प्रसन्न आहे शेतकरी राजावरती आणि पावसाची गरज सुद्धा आहे. थोडा त्रास होईल तुम्हाला ट्रॅव्हलिंगला, थोडा त्रास होईल इकडे तिकडे जायला, परंतु पाऊस हवाय. इथे मात्र आपण पाहतोय स्लोअर चेंडू फसवलाय संजूने. मागच्या चेंडूवरती नक्कीच 4 आल्या, परंतु या चेंडूवरती मी डॉट चेंडू टाकेन. डॉट चेंडू, धावा झाल्या त्या फक्त 25, 25 रन्स. विकेट हवी आहे तुम्हाला, विकेट घ्यावी लागेल, विकेट खूप महत्वाची आहे, पार्टनरशिप तोडावी लागेल. इथे यावेळेस आपण पाहतोय ऑफस्टिकच्या बाहेर चेंडू डिलिव्हर होता, परंतु एक सिंगल आणि या दुसऱ्या धावेसाठी नकार दिलाय. धावा झाल्या त्या 26 धावा, 26 रन्स आपण पाहतोय धावफलकावरती. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपण पाहतोय, चांगल्या पद्धतीचा क्रिकेटचा क्लास आपल्याला पाहायला मिळतोय. समसमते करंडक आपण पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते मैत्री चषकाच्या माध्यमातून. आणि हे करंडक आकर्षक आणि मनमोहक असे करंडक तुम्ही आपल्या व्यासपीठावरती समोर पाहायला मिळतील. 26 रन्स. इथे मात्र पुन्हा बॅटच्या रडारमध्ये घेत आहे, स्क्वेअर लेगच्या बाजूला, मिड विकेटच्या बाजूला. इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण, सिंगल डबल मध्ये कन्वर्ट, कॉलिंग चुकले, पुन्हा तो तो मॅम आहे, एक सिंगल मिळते. धावा झाले ते 27 धावा, 27 रन्स आपण पाहतोय. No loss of wicket.
एंड ऑफ सेकंड ओव्हर, 2 षटकांची सांगता. धावा झाल्यात त्या मात्र 27 धावा, 27 रन्स धावफलकावरती. पार्टनरशिप जबरदस्त मी मिळेल, परंतु पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या त्या फक्त 20 धावा आणि या षटकामध्ये फक्त धावा दिल्या 7. त्याच्यामध्ये वायर चेंडूंमध्ये संजय पवारला मानावं लागेल. संजय पवारनं कुठेतरी धावा रोखण्याचा प्रयत्न केला. संजय पवारने दाखवलं टॅलेंट. संजय पवारने पूर्ण गेमवरती आता दुसऱ्या षटकामध्ये केलाय कंट्रोल आणि आता मात्र या दोन बॅट्समन फलंदाजांना बॅटरला रोखण्याचं काम केलं ते गोलंदाज सेकंड क्रमांकाचा संजय पवारने. षटक क्रमांक 3 आणि या तिसऱ्या षटकामध्ये अजय स्लॉगरचं षटक, अंतिम षटक, 3 सत्रांचा पर्व असेल, पहिलं सत्र असेल. आता मात्र अजय स्ट्राईक वरती आपण पाहतोय अक्षयला जो इन्फॉर्म मध्ये आहे, 2-6 लगावलेत. इथे फसलाय चेंडू थोडासा यामध्ये ट्रॅव्हल, सिंगल मिळते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि स्वतःला बॅलन्स केलं क्षेत्ररक्षकानं आणि एक सिंगल. सिंगलच्या माध्यमातून आपण पाहतोय धावा आल्या त्या मात्र 28 या अंकावरती. कॉलिंग अवे, सेकंड फर्स्ट घेणं गरजेचं आहे. इथे मात्र आपण पाहतोय 28 रन्स आपल्याला पाहायला मिळतात. 28 धावा, 5 चेंडू शिल्लक आहेत. चला फास्ट करा. आपण पाहतोय इथे मात्र 28 धावा, 28 रन्स. वाळणे अ टीमचा कर्णधार आणि गावडोशी टीमचा कर्णधार आपण व्यासपीठामध्ये यायचंय जिथे नाणेफेक केली जाईल. वाळणे अ टीमचा कॅप्टन्स आणि गावडोशी टीमचा कॅप्टन आपल्याला विनंती असेल आपण लागलीच व्यासपीठावरती यावं. इनिंग ब्रेकमध्ये टॉस केला जाईल. अगोदरच आपल्याला पहिलंच सीझन मधील पहिली स्पर्धा आहे आणि थोडासा उशीर झालाय. 16 संघ खेळतात आपल्या एक दिवसामध्ये, त्यामुळे आपल्याला विनंती असेल प्रत्येक टीमने वेळ वाचवायचे. आपल्या KSKचा जो नावलौकिक आहे तो अबाधित ठेवायचा आहे. रुल्स अँड रेग्युलेशनच्या बाबतीत देखील वाईड चेंडू आणि डिक्लेअर झोन म्हणजे 1+1 2 धावा ऍड केल्या जातील. धावा झाल्या त्या मात्र 30 धावा, 30 रन्स म्हणजे मजबूत स्थितीमध्ये भीमानेन वेळापूर टीम नाणेफेक जिंकली आणि प्रथम स्वीकारलं ते फलंदाजी आणि गोलंदाजीसाठी आमंत्रित केलं ते मात्र मालुसर टीमला. इथे मात्र आपण पाहू शकाल डिक्लेअर झोन मध्ये एक सिंगल येईल. धावा झाल्या ते मात्र 31 धावा, 31 रन्स आपण पाहतोय. अजय चांगली गोलंदाजी करतोय. बघा पहिल्या षटकामध्ये 20 आल्या, त्यानंतर वाईड चेंडू टाकल्यानंतर देखील संजयने कमबॅक केला. संजयने परतीचा प्रवास केला, कंट्रोल केलं वेळापूर टीमला. आणि आता मात्र इथे आपण जर पाहिलं तर या स्लॉगरच्या षटकामध्ये 2 एक्स्ट्रा धावा आल्या तरी देखील अद्याप कंट्रोलमध्ये आहे. धावा झाल्या त्या 31 धावा, 31 रन्स आपण पाहू शकाल.
यावेळेस ऑफस्टिकच्या खूपच बाहेर वाईड चेंडू, धावा झाल्या त्या 32, 32 रन्स आपण पाहतोय. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट सुरू आहे मैदानामध्ये. बॅटिंग करतायत इन्फॉर्म मध्ये, अद्याप विकेट नाहीये. चांगली पार्टनरशिप, चांगली भागीदारी. यावेळेस आपण पाहतोय यॉर्कलाईनचा चेंडू, एक सिंगल मिळते. डिक्लर झोन मध्ये धावा झाल्या त्या 33 धावा, 33 रन्स आपण पाहतोय. रबर बॉलची टुर्नामेंट आपण खेळताय. जितके जास्त धावा आपल्याकडे जमा असतील तितकं आपल्याला फायदेशीर ठरेल, कारण स्लिप होऊन चौकार जाऊ शकतो. परफेक्ट कॉन्टॅक्ट मध्ये आला चेंडू 6-4 जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जितके जास्त धावा प्रथम बॅटिंग करताना तुमच्याकडे जमा असतील तितकं तुम्हाला फायदेशीर ठरेल सेकंड इनिंग मध्ये गोलंदाजी करताना. 33 रन्स. यावेळेस आक्रमण करण्याचा प्रयत्न, चेंडूला उंची दिली आहे, इथे मात्र कॉलिंग झाली आहे, ड्रॉप होतोय, सिंगल डबल स्लिप झाला. हे चित्र पाहण्यासारखं. मी पहिलेच म्हटलं खूप बॅलन्स करावं लागतं, कोणी पडतो कोणी झगडतो. तिथे मात्र आणखीन एक धाव घेण्यामध्ये सफल. डायरेक्ट हिटचा प्रयत्न, 4 धावा, आणखीन एक धावा इथे मात्र घेतल्या जात आहे. धावा झाल्या ते मात्र तब्बल 5 धावा ना पंच, 5 धावा. <laughs> जिथे 2 धावा तिथे 3 धावा एक्स्ट्रा दिल्यात. 5 धावा आल्या धावफलकावरती धावा झाल्यात त्या 38 धावा. म्हणजे या 5 धावा महागड्या ठरू शकतात मालुसर टीमला. कंट्रोलमध्ये गोलंदाजी केली होती परंतु इथे थ्रो झालाय आणि ओव्हर थ्रोला धावा आल्या. गोलंदाजी चांगल्या पद्धतीची मी म्हणेन, काही चूक नाही गोलंदाज अजयची. डिक्लेअर झोन मध्ये एक सिंगल, धावा झाल्या त्या मात्र 39 धावा, 39 रन्स आपण पाहतोय. स्कोर कार्ड वरती शेवटचा चेंडू आपण पाहू शकाल या इनिंग्स मधला. वाळणे टीमचा कर्णधार आणि गावडोशी टीमचा कर्णधार आपण व्यासपीठावरती यावं. इनिंग ब्रेक मध्ये टॉस होईल, लास्ट अनाउन्समेंट असेल. ज्या पद्धतीने आयोजकांची आम्हाला सूचना येते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. इथे मात्र यावेळेस स्क्वेअर लेग रिजन वरती खेळतोय क्षेत्ररक्षक आहे. एक सिंगल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण, तिसऱ्या धावेचा प्रयत्न इथे मात्र आणि तिसरी धाव देखील पूर्ण, चौथ्या धावेचा प्रयत्न इथे केला जाईल आणि 3 धावा इथे येथील विकेट मात्र जाईल. 3 धावा आल्या, धावा झाल्या त्या मात्र 42 धावा, 43 43 धावांचं लक्ष ठेवलंय, म्हणजे कुठेतरी चांगल्या दर्जेचं लक्ष मी म्हणेन. माफक आपण पाहतोय 42 धावा, 43 धावांचं लक्ष, 43 रन्स आपण पाहतोय. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपण पाहतोय, चांगल्या पद्धतीचा क्रिकेटचा क्लास आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या पद्धतीचा क्रिकेटचा इथे मात्र परफॉर्म आपण पाहू शकाल.
गावडोशी संघाचा कर्णधार आणि वारणे संघाचे कर्णधार, आपण प्रत्येक वेळा इनिंग ब्रेकमध्ये टॉस उडवतो. संतोष, विकास वारणेकर, आम्ही 10 वेळा कॉल देऊ शकत नाही प्रत्येकाला.
आणि चांगली एन्जॉयमेंट आपल्याला पाहायला मिळते. मालुसर आयोजकांची टीम आपण पाहिली आणि दुसऱ्या बाजूला वेळापूर टीम आपल्याला पाहायला मिळते आणि चमचमते करंडक आपण मुख्य व्यासपीठावरती पाहू शकाल. मनमोहक करणाऱ्या ट्रॉफीज आपण पाहतोय, आकर्षक ट्रॉफीज आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकाल गावडोशी टीम आणि वाळण्या ही मॅच देखील रफ अँड टफ असेल आणि त्या मॅचला देखील आवाज तितकाच रफ अँड टफ असेल. बालदेव विभागातून आलेला एक आवाज रायगड आणि पालघर आणि मुंबईमध्ये ज्या आवाजानं छाप सोडली, माल तंबाखू लाव चुना टॉक डीजे या माध्यमातून ज्यांना प्रसिद्धी मिळाली आहे. तसेच आमचे आढाव सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचं लक्ष आत्ता गेलं, सॉरी, दिलगिरी व्यक्त करतो. त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक मनापासून स्वागत आहे. आणि इथे मात्र 43 धावांचं लक्ष, ज्यांच्या माध्यमातून नेहमी सुरुवातीच्या हंगामामध्ये आमच्या गाठीभेटी झाल्या केएसकेच्या माध्यमातून आणि आम्हाला सांगितलं गेलं कुठं थांबायचं, कुठे काय करायचं. खरंच प्रामाणिकपणे मी मानेन की जरी आम्हाला प्रसिद्धी मिळाली असली तरी या पंचमंडळींचा तितकाच सपोर्ट आहे, कारण ते मैदानामधून आम्हाला इशारा करतात कधी थांबायचं काय. या गोष्टींमुळे पुढचा प्रवास आमचा सुखकर होत गेला. त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. वेळापूर आणि आपण पाहू शकाल आता मात्र ही मॅच रंगले चिखली, यानंतरची मॅच वाळणे आणि गावडोशी नाणेफेक झाले. टॉस जिंकलाय गावडोशी टीमनं, आपला निर्णय कळवायचा आहे गावडोशी टीम. आपण पाहू शकाल इथे मात्र आपण पाहू शकाल ही मॅच देखील फाईट असेल वाळणे आणि गावडोशी म्हणजे रंगतदार मॅच असेल. जशी मॅच पहिली झाली, जशी मॅच दुसरी होतीये, तिसरी मॅच देखील त्याच अँगलने तुम्हाला पाहायला मिळेल. टॉस जिंकलाय गावडोशी टीमनं. 43, 43 रन्स टू विन, 43 धावांचं लक्ष. इथे मात्र बॅटिंगसाठी मंगेश आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय तो मात्र विजय. 18 चेंडू आणि 43 लक्ष. फर्स्ट ओव्हर घेऊन येईल तो मात्र गोलंदाज तो मात्र आर्यन. एका रेंज मधली एका लेवल मधली असलेली टीम खेळाडूंची ती मात्र वेळापूर टीम बऱ्याचदा झगडताना पाहिले या टीमला. आता मात्र आर्यन इथे मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती, सेकंड वरती मंगेश, 9 सेकंड वरती विजय. आणि रबर बॉल पावसाळीमधील सेकंड मॅच या पहिल्या आयोजनामधली आणि सेकंड मॅच मधील दुसरं सत्र इथे मात्र आता काही क्षणामध्ये सुरू होईल. हा रबर बॉलचा हंगाम आपण पाहताय, एक जबरदस्त मॅच मैदानाच्या आतमध्ये. आर्यन इथे मात्र पहिला चेंडू दुसऱ्या सत्रातील पहिल्या षटकातील डिलिव्हर करेल, समोर सामना करेल तो मात्र मंगेश पहिला चेंडूला सन्मान दिला. आपण पाहतोय शॉर्ट पॉइंट वरती अगदी हलक्या हातानं खेळलाय, त्याला नॉर्मल टच अँड पुश असं म्हटलं जातं. आणि एक सिंगल मिळवली, सिंगलला श्री गणेशा केलाय, म्हणजे शांत पद्धतीनं पहिलं पाऊल टाकलंय. 43 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना आणि दुसऱ्या बाजूला आता मात्र रणनीती सुरू असेल मंगेश आणि विजयची की कोणत्या अँगलने खेळायचे, कशा पद्धतीने खेळलं पाहिजे, 43चं लक्ष कसं पार केलं जाईल. टेनिस बॉलमध्ये फरक आहे, रबर बॉलचा हंगाम आहे, कसा चेंडू येईल. इथे मी म्हटलं चेंडू ग्रीपमधून सटकलाय आणि डाव्या स्टिकच्या बाहेर वाईड येते, अतिरिक्त धाव येते. मी पहिलंच म्हटलं जितक्या जास्तीत जास्त धावा तुमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स असतील रबर बॉलमध्ये तितकं तुम्हाला फायदेशीर ठरेल सेकंड इनिंगमध्ये गोलंदाजी करताना. आपण पाहिलं त्याची एक प्रचिती, चेंडू ग्रीपमधून सटकला आणि तकलीफ होतीये, त्रास होतोय, डाव्या स्टिकच्या बाहेर गेला. या गोष्टींचा फायदा बॅटिंग करणाऱ्या टीमला जेव्हा ग्रीपमधून सटकेल, बॅट भरेल तो घ्यावा लागेल. परंतु पुन्हा कमबॅक केलंय, चांगली गोलंदाजी आर्यनच्या माध्यमातून, कारण आर्यनला हे देखील माहिती आहे सिंगल सिंगलने काही बिघडणार नाहीये. सिंगल सिंगलने फक्त एक एक पाऊल मॅच पुढे सरकेल, धावफलक स्टेबल राहील आणि तिथे मात्र सामना आरामात जिंकता येईल. एक सिंगल आली आणि धावफलकामध्ये थोडासा बदल, धाव संख्या झाले 3. यावेळेस आक्रमण करण्याचा प्रयत्न, चेंडू इथे आपण पाहतोय क्षेत्ररक्षक पोहोचेल, सिंगल मिळते, सिंगलच्या माध्यमातून धावा झाल्या ते मात्र 4. सिंगल डबल्सने काही होणार नाहीये, 4-6 तुम्हाला प्रत्येक षटकामध्ये घ्यावा लागतील, तेव्हा मात्र तुम्हाला इथे मात्र धावसंख्या कंप्लीट करता येईल. यावेळेस आपण पाहतोय ऑफस्टिकच्या बाहेर 1+1 2 धावा ऍड केल्या जातील. धावा झाल्यात त्या मात्र 6 धावा, 6 रन्स धावफलकावरती. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करत असणारी टीमच्या माध्यमातून पाहिलं, गोलंदाजी करणाऱ्या टीमच्या माध्यमातून पाहिलं वेळापूर टीमच्या. आता मात्र चिखली संघाला 43चं लक्ष पार करताना तिथे मात्र झगडावं लागतंय. हाफ ट्रॅकर चेंडू, जबरदस्त गोलंदाजी, आता मात्र कमबॅक करतोय 6 अंकावरती, धावसंख्या स्थिरावल्या 6 रन्स. आपण पाहतोय नो लॉस ऑफ विकेट, कोणत्याही प्रकारची विकेट नाहीये. विकेट बॅलन्स ठेवून फायदा नाहीये, धावा घेऊन विकेट बॅलन्स ठेवायची जी वेळापूर टीमनं केली त्या पद्धतीने तुम्हाला देखील खेळावं लागेल. हाफ ट्रॅकर चेंडू, बॅटची वरची कड, एक डिक्लेअर मध्ये सिंगल, धावसंख्या झाली ती 7 या अंकावरती, काही बिघडणार नाहीये कारण सिंगल डबलने धावसंख्या कंप्लीट होणारच नाहीये. आणि हे हिरले आर्यन आणि अगदी त्या अँगलने गोलंदाजी करतोय तो मात्र आर्यन.
बॅटच्या रडारमध्ये आला. यावेळेस कार्पेट पद्धतीने खेळतोय. यावेळेस सिंगल येईल, नकार दिलाय. सिंगलच्या माध्यमातून आपण पाहतोय दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता. सिंगलच्या माध्यमातून धावा झाल्या ते मात्र 8 धावा. एंड ऑफ फर्स्ट ओव्हर, पहिल्या षटकाची सांगता आणि 43 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना मालुसर संघाची धावसंख्या झाली आहे no loss of wicket, 8 runs. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट. यानंतरची मॅच देखील तितकीच रफ अँड टफ असेल, ती मात्र गावडोशी आणि वाळणे अ टीम. टॉस जिंकला तो मात्र गावडोशी टीमनं आणि प्रथम स्वीकारले ती बॅटिंग. म्हणजे नाणेफेक जिंकल्यानंतर गावडोशी टीमनं बॅटिंग घेतली आहे. गोलंदाजीसाठी आमंत्रित केले वाळणे अ टीमला. पहिलं षटक संपन्न झालं, धावा खर्च केल्या 8, 43 लक्ष. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपण पाहतोय, चांगल्या पद्धतीचा एफर्ट आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. 12 चेंडू आणि 35 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. सेकंड षटक विशाल, लेफ्ट हँडेड बॉलर आपण पाहतोय. पहिला चेंडू ऑफस्टिकच्या खूपच बाहेर, वाईड चेंडू, अतिरिक्त धाव येते आणि धावफलकावरती ही धावसंख्या आली ती मात्र 9 या अंकावरती. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानामध्ये. बॅटिंग केली पहिल्यांदा 42 धावा जमवल्या, 43 लक्ष ठेवलं, परंतु गोलंदाजीनं 8च धावा दिल्या पहिल्या षटकामध्ये आर्यननं. आता मात्र या षटकामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न, किती धावा येतील? डिक्लेअर झोनमध्ये एक सिंगल येते आणि सिंगलच्या माध्यमातून धावसंख्या झाली ती मात्र 10. या षटकामध्ये 3 षटकार तरी यायला हवे, तेव्हा मात्र तुम्हाला मॅच फाईट करता येईल, मॅच जिंकण्याच्या आशा पल्लवित होतील. सिंगल डबल्सने काही बिघडणार नाही. मात्र विशाल चाणक्य नीतीने गोलंदाजी करतोय. इथे यावेळेस आपण पाहतोय एक सिंगल मिळते डिक्लेअर झोनमध्ये. सिंगलच्या माध्यमातून धावफलकामध्ये धावा आल्या ते मात्र 11 धावा, 11 रन्स आपण पाहतोय. 2 चेंडू झाले दुसऱ्या षटकातील आणि धावा झाले ते 11. अटॅकिंग क्रिकेट करावा लागेल, एफर्ट द्यावा लागेल, चांगली कामगिरी करावी लागेल. 11 रन्स, 11 धावा. इथे पुन्हा एकदा डिक्लेअर झोनमध्ये एक सिंगल मिळते आणि सिंगलच्या माध्यमातून धावा झाल्या त्या 12 धावा. मजा नाही आहे. 43 धावांचं लक्ष, शांत आणि संत गतीने बॅटिंग सुरू आहे. सिंगल डबल्स वरती भर दिली गेली आहे आणि इथे मात्र सिंगल डबल्स आपण पाहू शकाल घेतले जातात. 12 या अंकामध्ये धावसंख्या स्थिरावली आहे. अटॅकिंग क्रिकेट असणं देखील गरजेचं, कारण 43चं लक्ष. आता मात्र आक्रमण करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक जागेवर तैनात आहे, कॅच होईल. पहिली विकेट जाते मालुसर टीमची आणि इथे मात्र आपण पाहतोय विजयच्या पारीचा अंत होईल. न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल होतोय.
अजय मैदानाच्या आतमध्ये, परंतु खूप लेट झाली आहे, मॅच खूप टाईट झाली आहे. एक बाजूने मॅच तुम्हाला पाहायला मिळते. चेंडू झालेत आतापर्यंत या षटकातील 4, 2 चेंडू बॅलन्स आहेत, धावा झाले आहेत त्या मात्र 12. लक्ष किती आहे हे महत्वाचं नाही आहे, ते लक्ष्याचा पाठलाग करताना तुम्ही किती लढलात हे खूप महत्वाचं आहे. लक्ष्याचा पाठलाग करताना त्या लक्ष्यापर्यंत पोहोचता पोहोचता जर पराभव झाला तर तो पराभव नसतो, तो तुमचा आत्मविश्वासाचा विजय असतो. परंतु फक्त धावसंख्या झाली ती मात्र 12 या अंकावरती, म्हणजे खूप लेट आहे. चिखली टीम, मालुसर टीम खूप मागे आहे, परंतु क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये कधी काही होऊ शकतं. क्रिकेट अनिश्चिततेनं भरलेला खेळ आहे, त्यामुळे निश्चितच एका दुसरे 2 फटके चांगले 6-6 आले तरी देखील शेवटच्या षटकामध्ये मॅचमध्ये फाईट करण्याची संधी नक्कीच मिळेल. परंतु या षटकामध्ये उर्वरित जे 2 चेंडू आहेत त्याच्यामध्ये किती धावा येतील? आक्रमण करण्याचा प्रयत्न अजयच्या बॅटमधून, क्षेत्ररक्षक आहे अक्षय, आणखीन एक कॅच होईल, आणखीन एक विकेटचं पतन मिळते आणि धावा झाले ते मात्र 12 धावा, 12 रन्स. या षटकातील चेंडू शिल्लक आहे तर मात्र एक. यानंतरचं तिसरं शेवटचं षटक असेल. आता मात्र संजय पवार मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करण्यासाठी आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्ण कंट्रोल केलंय वेळापूर टीमने या मॅचमध्ये. पहिली बॅटिंग घेतली, धावा जमवल्या ते मात्र 42-43 भलं मोठं आव्हान ठेवलं या दोस्ती चषक 2024 मध्ये आणि आक्रमकता दाखवली आर्यन आणि अक्षयने. अक्षयच्या बॅटमधून देखील चांगल्या धावा आल्या, अक्षयने देखील चांगला परफॉर्म केला, त्याच्यामध्ये 2-6 त्याच्या इनिंग्समध्ये आणि तब्बल चांगल्या पद्धतीचा खेळ केला. 9 चेंडूंमध्ये तब्बल आपण पाहिल्यात तर 19 धावांची बॅटिंग केली ती मात्र अक्षयने आणि चांगली कामगिरी केली आपल्या टीमसाठी. आणि दुसऱ्या बाजूला आर्यनने देखील तितकीच चांगली कामगिरी केली आपल्या बॅटिंगने. स्लोअर चेंडू आपण पाहतोय, गती परिवर्तन होता. एंड ऑफ सेकंडवर 2 षटकांची सांगता. चला गोलंदाजाला येऊ द्या तिसऱ्या षटकासाठी. 2 षटकांची सांगता, धावा झाल्या त्या फक्त 12 धावा, 12 रन्स आपण पाहतोय. 6 बॉल 31 धावांचं समीकरण. आता मात्र गोलंदाजीसाठी गोलंदाज निखिल वेळापूर टीमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. 6 चेंडू आणि 31 धावांचं लक्ष, 31 रन्स. इथे यावेळेस आपण पाहतोय पहिला चेंडू वाईड चेंडू ऑफस्टिकच्या बाहेर. 6 चेंडू 30चं समीकरण आपण पाहतोय. 5 षटकार लागवावे लागतील तेव्हा मात्र सामना जिंकता येईल. 6-30चं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. इथे बॅटची वरची कड घेतली आहे, कॉलिंग झाली आहे, कॅच मात्र ड्रॉप होईल, सिंगल येते. आता मात्र 5 चेंडू आणि 29 धावांची गरज मैदानाच्या आतमध्ये.
5 चेंडू आणि 29 धावा. इथे डिक्लेअर झोनमध्ये एक सिंगल येईल. 4-28चं समीकरण येऊन ठेपलंय. सामना पूर्णतः झुकला आहे तो मात्र वेळापूर टीमच्या बाजूनं. चिखली टीम कुठेतरी बॅकफूटवरती आपल्याला पाहायला मिळते. मालुसर टीम बॅकफूटवरती पाहायला मिळते. पूर्णतः इथे आपण पाहू शकाल कंट्रोल केले वेळापूर टीमनं. 4-28चं समीकरण. एक्सलंट गुड डिलिव्हरी. पुन्हा डॉट चेंडू. 3-28चं समीकरण आपण पाहतोय. पहिल्या षटकामध्ये मालुसर टीमच्या गोलंदाजावर ज्या 20 धावा आल्या त्या महागड्या ठरल्या. आणखीन एक डॉट चेंडू निखिलच्या माध्यमातून आपण पाहतोय. 2 चेंडू या सत्रातील बॅलन्स आपण पाहू शकाल. वाळण्या टीम आपण सज्ज राहायचंय. मॅच संपेल, आपण 1 मिनिटामध्ये लगेच तातडीनं फिल्डिंग लावून घ्यायची आहे. एक्सिलेंट गुड डिलिव्हरी. आणखीन एक डॉट चेंडू, फक्त एक चेंडू बॅलन्स आहे. वाळणे अ टीम, आमचा आवाज आपल्यापर्यंत येत असेल. हा सामना संपेल, एक चेंडू बॅलन्स आहे. लगेच आपण 1 मिनिटामध्ये फिल्डिंग लावून घ्यायची आहे आणि जशी फिल्डिंग लागेल गावडोशी टीम आपले सलामी बॅटर मैदानामध्ये दाखल करायचे आहेत. डाब्या स्टिकच्या बाहेर चेंडू आपण पाहतोय. एक चेंडू बॅलन्स आहे निखिलचा या मॅच मधील. आता मात्र आपण पाहतोय पूर्णतः सामना फिनिश झालाय. सामना जिंकलाय तो मात्र वेळापूर टीमनं. विजयी टीमचं हार्दिक अभिनंदन, पराभूत टीमचं कौतुक आपण पाहू शकाल. मॅच मात्र जिंकले ती मात्र वेळापूर टीमनं आणि मॅन ऑफ the मॅचचा किताब जाईल तो मात्र अक्षयला, ज्याने 9 चेंडू आणि 19 धावा जमवल्या, आपल्या बॅटनं 2-6 लगावले. अक्षयला विनंती असेल या आपण लगेच तातडीनं आपल्या या ठिकाणी सामनावीराच्या ठिकाणी पुरस्कार घेऊन जायचंय.